श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक अडोतीस. राम करील तर काय न होईल. खातवळ हे श्री महाराजांच्या पहिल्या सासूरवाडीचे गाव. येथील पाटील बाबांची त्यांच्यावर फार निष्ठा होती. पाटील बाबांनी दोन लग्ने केली, परंतु दोन्ही बायका कालवश झाल्या आणि त्यांना मूलबाळ झाले नाही, म्हणून त्यांनी तिसरे लग्न केले. हे लग्न झाल्यावर देखील बरीच वर्ष गेली तरी त्यांना संतती झाली नाही. त्यांचे वय साठ पासष्ट वर्षाचे झाले. यापुढे आपल्याला मूलबाळ होणे शक्य नाही असे वाटून भावाच्या मुलास दत्तक घ्यावे असे त्यांनी ठरवले. श्री महाराजांच्या संमतीशिवाय काहीही करायचे नाही असा पाटील बाबांचा कडक नियम होता. म्हणून एके दिवशी आपली बायको व भावाचा आठ वर्षाचा लहान मुलगा यांना घेऊन ते श्री महाराजांची संमती घेण्यास गोंदवल्यास आले. दर्शन घेत असताना श्री महाराजांनी विचारले, पाटील बाबा, हा मुलगा कुणाचा? ते म्हणाले, महाराज, हा माझा पुतणे आहे, याला दत्तक घ्यावे असे माझ्या मनात आहे, म्हणून आपल्याला विचारायला आलो आहे. श्री महाराज बोलले, का बरे दत्तक का घेता? ते म्हणाले, महाराज, माझे वय झाले, तोंडात दात देखील राहिला नाही, आता मला संतती होईल की नाही याची शंका वाटते. त्यावर श्री महाराज म्हणाले, छे छे पाटील बाबा, तुम्ही निराश होण्याचे कारण नाही, राम करील तर काय न होईल. असे बोलून त्यांनी एक नारळ आणण्यास सांगितले. नारळ आणल्यावर ते म्हणाले, याला हळद कुंकू लावा आणि रामाच्या पायांना लावून आणा. तसा तो आणल्यावर श्री महाराजांनी नारळ आपल्या हाताने पाटील बाबांच्या बायकोच्या ओटीत टाकला आणि बोलले, तुम्हाला एक मुलगा होईल, काळजी करू नका, नामस्मरण रोज करीत जा. एक वर्षाने पाटील बाबांना मुलगा झाला. त्या प्रित्यर्थ त्यांनी सत्यनारायण करण्याचे ठरवून त्याप्रमाणे श्री महाराजांना आमंत्रण केले. पाटील बाबांनी पंचवीस माणसांचा स्वयंपाक केला, पण दुपारी बारा वाजता श्री महाराज जवळजवळ शंभर माणसे घेऊन खातवळला उतरले. इतकी मंडळी एकदम आलेली पाहून पाटील बाबांची धांदल उडाली. इतर सर्व पदार्थ आणखी करणे अशक्य आहे असे पाहून भात तेवढा सर्वांना पुरेल इतका करावा असे त्यांनी ठरवले. इतक्यात श्री महाराजांनी त्यांना बोलवले आणि विचारले, पाटील बाबा, काय धांदल आहे? ते म्हणाले, महाराज, स्वयंपाक कमी पडतो आहे म्हणून आणखी भात शिजवायला सांगतो. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, असे कसे होईल? अन्नावर रामाचे तीर्थ शिंपडा आणि आहे तोच स्वयंपाक सर्वांना वाढा, राम सर्वांना पुरवील. दीडच्या सुमारास सर्व मंडळी जेवायला बसली. सर्वजण पोटभर जेवली, तरी पुन्हा पंचवीस पानाचे अन्न शिल्लक उरले.
पाटील बाबांनी मुलाला श्री महाराजांच्या पायावर घातला. त्यावेळी त्याच्या गालाला प्रेमाने हात लावून ते म्हणाले, रामाने फार चांगला बाळ दिला आहे. हा देवभक्त होईल आणि आपल्या कुळाचे नाव राखील. मुलगा तसाच निपजला हे सर्व परिचितांना ठाऊक आहेच. पुढे आहे माझी पोरं आज गावाला जात आहेत. श्री महाराजांना भेटून एक महिना होऊन गेला म्हणून पुण्याची चार तरुण मंडळी गोंदवल्यास आली. गोंदवल्यास त्यावेळी प्लेग जोरात असल्यामुळे बहुतेक मंडळींना श्री महाराजांनी बाहेर पाठवून दिले होते. हे चौघेजण आलेले पाहून ते एकदम म्हणाले, अरे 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 पोरांनो, तुम्ही इकडे कुठे आला? इथे तर प्लेग आहे. असो, आज रात्रभर राहून उद्या सकाळी सर्वांनी जावे. दुसऱ्या दिवशी पहाटेच श्री महाराज उठले, रामाच्या पाया पडले आणि एक मोठे पातेले घेऊन आसपासच्या प्रत्येक घरी जाऊन पाणी मागू लागले. ते म्हणायचे, माझी पोरं आज गावाला जात आहेत, मला थोडं पाणी द्या. आणि तांब्याभर, दोन तांबे, जेवढे पाणी मिळेल तेवढे घेऊन ते पुढे जायचे. अशा रीतीने त्यांनी पाणी जमवून आणले, स्वतः स्नान केले आणि पिठले भात टाकला. ह्या वेळेपर्यंत पुणेकर मंडळी प्रातर्विधी आटोपून आली होती. त्यांना हे काहीच माहीत नव्हते. त्यांना पाहिल्याबरोबर श्री महाराजांनी प्रत्येकाला बोलावून स्वतः आपल्या हातांनी स्नान घातले, प्रत्येकाला स्वतः गंध लावले आणि पाने मांडून जेवायला बसवले. साधा पिठले भातच खरा, परंतु तो इतका उत्तम झाला होता की प्रत्येकजण अगदी पोटभर जेवला आणि नंतर श्री महाराजांचा निरोप घेऊन सर्वजण परत निघाले. त्या चार जणांपैकी एका गृहस्थाने चाळीस वर्षानंतर हा साधा प्रसंग सांगून पाण्याने डबडबलेल्या डोळ्यांनी म्हटले, काय सांगू तुम्हाला, ज्या श्री महाराजांच्या समोर अक्षरशः शेकडो माणसे हात जोडून सेवेसाठी उभी असायची, त्या श्री महाराजांनी आमच्यासाठी पाणी मागायला दारोदार फिरायचे आणि स्वतः चुलीपाशी बसून आम्हाला जेवू घालायचे. हे प्रेम आणि हा आपलेपणा पाहिला म्हणजे त्या महापुरुषासमोर मान आपोआप खाली जाते आणि स्वतःच्या मोठेपणाची आठवणच नसायची. पुढे आहे भगवंताचे अखंड अनुसंधान असणे हेच संतांचे खरे खरे चरित्र होय. जंगल खात्यातले एक गृहस्थ पेन्शन घेतल्यावर श्री महाराजांच्या जवळ येऊन राहिले. त्यांना भाऊसाहेब फॉरेस्ट असे सर्वजण म्हणत. त्यांना लिहिण्याचा व वाचण्याचा बराच नाद होता. सहा महिने गोंदवल्यास राहिल्यावर श्री महाराजांचे विलक्षण चरित्र बघून आपण त्यांचे चरित्र लिहावे असे त्यांच्या मनात आले. म्हणून त्यांनी बरीच माहिती गोळा केली आणि रोज जे घडे त्याची नोंद ठेवण्यास सुरुवात केली.
एक महिना असा गेल्यावर श्री महाराज एकदा स्वस्थ बसले असता भाऊसाहेब त्यांना म्हणाले, महाराज, आपल्या लहानपणची बरीच माहिती लोक सांगतात, पण आपली जन्मतिथी कोणास ठाऊक नाही, तेवढी आपण सांगा. श्री महाराज हसले आणि म्हणाले, सांगतो, घ्या लिहून. असे बोलून श्री महाराजांनी पहिल्याने जन्मवेळ सांगितली, नंतर तिथी सांगितली, पुढे महिना सांगितला आणि शेवटी संवत्सर सांगितले. भाऊसाहेब एकदम आनंदाने उद्गारले, महाराज, अहो तुम्ही आम्ही अगदी बरोबरच आहोत. तुमची आणि माझी जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. तेव्हा श्री महाराज पुन्हा म्हणाले, तुमची जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. हे ऐकून सर्व मंडळी मोठ्याने हसू लागली. तेव्हा कोठे खरा प्रकार भाऊसाहेबांच्या लक्षात आला. तीन चार महिने टिपा लिहून काढल्यावर भाऊसाहेबांचे बाळ बरेच मोठे झाले. एक दिवस श्री महाराज त्यांना बोलले, भाऊसाहेब, तुम्ही रोज काय लिहून काढता? ते म्हणाले, महाराज, आपले चरित्र मी लिहून काढतो. यावर श्री महाराज पुन्हा म्हणाले, असे का, शाबास, मला जरा ते दाखवा बरे. भाऊसाहेबांनी आपले बाळ मोठ्या कौतुकाने श्री महाराजांच्या हातात दिले. त्यांनी मधून मधून ते चाळून पाहिले आणि एकदम फाडून टाकले. भाऊसाहेब म्हणाले, महाराज, हे काय? तेव्हा श्री महाराज बोलले, भाऊसाहेब, संतांचा चरित्रकार जन्मास यावा लागतो. जो नामामध्ये इतका रंगला की त्याला स्वतःचा विसर पडला, त्यालाच माझे चरित्र कळेल. नुसत्या तर्काने ते कळणार नाही. सत्पुरुषांचे चरित्र हे जास्त मानसिक असते. त्यांच्या चरित्रामध्ये देहाच्या हालचालींना दुय्यम महत्त्व असते आणि चमत्कारांना फारच कमी महत्त्व द्यायला पाहिजे. देहाच्या वाटेल त्या अवस्थेमध्ये भगवंताचे अखंड अनुसंधान असणे हेच संतांच्या चरित्राचे खरे मर्म आहे. आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही. म्हणून संतांच्या चरित्रकाराने स्वतः नामामध्ये रंगून जावे आणि नंतर त्यांची आज्ञा घेऊन चरित्र लिहावे. पुढे आहे प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. एकदा रात्री साडे अकराच्या सुमारास भजन व आरती आटोपून श्री महाराज सहज बोलत बसले होते. इतर मंडळी निजायला जाण्याच्या तयारीत होती. इतक्यात श्री महाराजांनी नागप्पा नावाच्या इसमाला हाक मारली आणि त्याला म्हणाले, अरे जरा कंदील घेऊन माझ्याबरोबर चल. बाहेर पाऊस पडत होता म्हणून नागप्पाने छत्री देखील बरोबर घेतली. श्री महाराज थोडेसे गावातून फिरले आणि नंतर मारुतीच्या मंदिराजवळच्या एका पडक्या घराकडे गेले. तेथे दोन वाटसरू रात्रीच्या आसऱ्यासाठी येऊन निजले होते. श्री महाराजांनी त्यांना जागे केले व सांगितले, बघा, हे घर अगदी जुने झाले आहे. आज पाऊस पडतो आहे. रात्री एखाद्या वेळी भिंत कोसळेल. तुम्ही इथे निजू नका, मंदिरात चला.
दोघांपैकी एक वाटसरू मुकाट्याने उठला व मंदिरात जाऊन निजला. परंतु दुसरा मनात म्हणाला, आपल्याला फक्त एकच रात्र इथे राहायचे आहे, आता कोठे जा, पडावे झाले इथेच. तो तिथेच पडून राहिला. रात्री तीन वाजण्याच्या सुमारास पावसाचा जोर वाढला आणि त्या घराची एक भिंत एकदम कोसळली व तो वाटसरू तिच्याखाली चिरडून मरण पावला. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री महाराजांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा ते बोलले, अरे रे, मी त्याला काल रात्री सूचना देऊन आलो, पण त्याने ऐकले नाही. माणसाचे असेच घडते. सत्पुरुषांच्या जवळ राहून जर मनुष्य आज्ञापालन शिकला नाही तर तो काहीच शिकला नाही. जो आज्ञापालन करील त्याला भोग भोगावे लागतील खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय झाला म्हणजे प्रथम तो बुद्धीवर परिणाम करतो. तेथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याचप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधण्यास आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावे. एक दिवस दुपारी साडेतीन चार वाजण्याच्या सुमारास सर्व मंडळी नित्यनियमाची पोथी ऐकत बसली होती. इतक्यात श्री महाराज एकदम उठले आणि नदीच्या बाजूला जाऊ लागले. काही मंडळी देखील त्यांच्या मागोमाग गेली. नदीच्या काठी एक जुने पिंपळाचे झाड होते. त्या झाडाखाली दोन माणसे करवतीने लाकडाचा एक मोठा ओंडका कापीत होते. श्री महाराज तेथे गेले आणि त्या माणसांना म्हणाले, अरे हे झाड फार जुने झाले आहे, पडेल बिडेल आणि तुमच्या जीवाला धोका होईल, सरा बाजूला सरा लवकर. त्यांचे सांगणे ऐकून दोन्ही माणसे करवत घेऊन झाडाच्या सावलीच्या बाहेर पडली आणि दोन मिनिटांमध्ये कडाड आवाज होऊन ते झाड जमिनीवर कोसळले. ते दोघे श्री महाराजांच्या पाया पडले आणि त्यांना धन्यवाद देत घरी गेले. पुढे आहे विकारांना आपण वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये. ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.